घरकाम एक अशी गोष्ट आहे जे जोपर्यंत होत असतं तोपर्यंत ते कोणाला दिसत नाही आणि जेव्हा होत नसतं तेव्हा ते सर्वांना दिसते. म्हणजे घर जेव्हा आवरलेलं असते कोणी आपल्याला म्हणणार नाही की वा छान, घर किती छान टापटीप ठेवलेलं आहे, अगदी नीटनेटकं आणि स्वच्छ आहे. यावर कोणीही आपल्याला येऊन शाबासकी किंवा कौतुक करत नाही. पण एखाद्या दिवशी घरात पसारा असेल, एखादी रूम किंवा कपाट किंवा किचनमध्ये पसारा असेल तर मात्र आपल्याला बोललं जातं, हा पसारा तसाच पडला आहे, आवरला का नाही, तू घरातच असते, घरात राहून तू काय करते वगैरे वगैरे. आपल्याला मात्र ते सगळं सहन होत नाही, चिडचिड होते. पण काही केलं तरी तो पसारा, ती कामं आपल्यालाच करायची असतात. मग आपण थोड्याफार ट्रिक्स वापरून तो पसारा जेव्हाच तेव्हा आवरायला शिकलं पाहिजे. प्रत्येक गृहिणीला स्वतःच्या घरात कामं कशी उरकायची, पसारा होणार नाही यासाठी कोणत्या गोष्टी करायच्या हे सगळं माहीत असतं. पण तरी कधीकधी आळस येतो किंवा बाकी इतर कामं असल्यामुळे ह्या पसाऱ्याकडे दुर्लक्ष होतं आणि कामं लांबणीवर जातात. कधीकधी आपल्याला ह्या गोष्टींसाठी वेळच नसतो. पण मी म्हणते वेगळा वेळ काढण्यापेक्षा आपण त्याच वेळेमध्ये हा पसारा आवरायला पाहिजे. म्हणजे पसारा होणारच नाही अशा गोष्टी आपण केल्या पाहिजे. कारण या काही ज्या गोष्टी आपल्याला बोलल्या जातात आणि हा पसारा देखील आपल्याला जेव्हा दिसतो त्याचा आपल्याला खूप ताण येतो आणि याचा परिणाम आपल्या मानसिक आरोग्यावर देखील होतो. पण जर काही गोष्टी फॉलो केल्या तर हा कामाचा ताण आणि घरातला पसारासुद्धा कमी होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच काही गोष्टी मी तुम्हाला सुचवणार आहेत ज्या मी फॉलो करते आणि माझ्यासाठी मी खूप वेळ त्यासाठी काढते. कारण ह्या सगळ्या कामातून मी माझ्या स्वतःच्या लेखणीसाठी, म्हणजेच मी साहित्यिका आहे हे तुम्हाला माहितीच आहे, एक कवयित्री आणि एक लेखिका आहे. मला लिहिण्यासाठी भरपूर वेळ हवा असतो आणि त्याशिवाय मी यूट्यूबर आहे, तर मला व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी किंवा स्क्रिप्ट वगैरे लिहिण्यासाठी देखील वेळ हवा असतो. तर मी असे काही ट्रिक्स फॉलो करते जेणेकरून मला भरपूर वेळ माझ्या स्वतःसाठी मिळतो. मग त्यामध्ये मी स्किन रुटीन देखील करू शकते, घरातली इतर कामं करू शकते किंवा बाहेर जाऊ शकते किंवा माझी एखादी कथा मी पुढचा भाग लिहू शकते, एखादी कविता मी नक्कीच म्हणजे लिहू शकते. या सगळ्या गोष्टीसाठी मला वेळ हवा असतो. तुम्हाला देखील अशाच काही गोष्टीसाठी वेळ हवा असेल तर तुम्ही ह्या ट्रिक्स नक्कीच फॉलो करा. हॅलो, नमस्कार, मी अनिता, Anita's vlogमध्ये तुम्ही सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तणावमुक्त होममेकिंगसाठी घर अगदी ऑर्गनाइज्ड असायला हवं, म्हणजे त्याला मॅनेज करणं तुम्हाला अगदी सोपं जाईल. छोट्या छोट्या वस्तू अगदी पटकन सापडतील, त्यांचा पसारा होणार नाही, त्यांची शोधाशोध होणार नाही. त्यासाठी सुद्धा त्यांना एक जागा करायला हवी.
त्यानुसार आपण काही ऑर्गनायझर घ्यायला पाहिजे. छोट्या गोष्टींसाठी छोटे ऑर्गनायझर यूज करा. एखाद्या ड्रॉवरमध्ये 3-4 ऑर्गनायझर येतील तशा प्रकारचे ऑर्गनायझर घ्या, ज्यामध्ये हँकीज, सॉक्स किंवा मग इतर वस्तू, चाव्या वगैरे जे काही ज्यांचा पसारा होतो तशा गोष्टी तुम्ही छान ऑर्गनाईज करा. आणि ह्या गोष्टी तुम्हाला शोधायलाही लागणार नाही, पसारायला आवरायला लागणार नाही. ज्याला हवी ती वस्तू आपल्या हिशोबाने काढून यूज करेल आणि आपला ताण देखील कमी होईल, वेळ देखील वाचेल. वॉर्डरोबचा पसारा किंवा कपाटातला पसारा तर विचारायलाच नको. रोज किती आवरलं तरी ते विस्कटणारच. त्यासाठी आपल्याला असे काही ऑर्गनायझर यूज केले पाहिजे जे ओपन असतात, ज्यामध्ये वस्तू इझिली घेणाऱ्याला सापडेल आणि आपल्याला ठेवताना देखील ते खूप इझी होणार. तर असे काही ओपन ऑर्गनायझर तुम्ही यूज करायला पाहिजे. लीडवाले किंवा मग झिपवाले जे ऑर्गनायझर असतात तेच तुम्ही टाळायला पाहिजे, कारण रोज रोज ते झिप ओपन करणं आणि मग त्यामधून वस्तू काढणं हे खूप वेळखाऊ काम असतं. जर वेळ वाचवायचा असेल आणि घर तुमचं, जे वॉर्डरोब तुमचं अगदी ऑर्गनाइजच असायला हवं, रोज रोज कपाटातला पसारा तुम्हाला बघून ताण येणार नाही, यासाठी तुम्हाला असे ऑर्गनायझर यूज करायला पाहिजे. आणि जर अशा लीड किंवा झीपवाले बॉक्स तुमच्याकडे असतीलच तर त्यात फेस्टिव्ह किंवा वेडिंग किंवा पार्टीवेअर कपडे ठेवा, ज्यांना रोज काढावं किंवा ठेवावं लागत नाही आणि फंक्शन वेळीच ते इझिली मिळतील. अशा प्रकारे तुम्ही अशा बॉक्समध्ये ते कपडे स्टोअर करू शकतात आणि ते व्यवस्थितही राहतील. त्यांना सारखं सारखं आपल्याला घड्या करायची गरज पडणार नाही आणि अगदी आपण तणावमुक्त राहणार आहोत आणि वेळ देखील वाचेल. रोज रोज क्लिनिंग करणं अवघड जाते, त्यामुळे तुम्ही तुमचा रुटीन लिहून ठेवा. बघा, सकाळची रोजची कामं तीच असतात आणि ती महत्त्वाची असतात. जसे सकाळची झाडलोट, पूजा, नाश्ता, जेवण, भांडी, कपडे धुणे ही कामं कधीही आपण चुकवू शकत नाही. त्यामुळे ह्या कामांना आपल्याला प्राधान्य द्यावंच लागतं. मग राहतात आपली इतर कामं, ज्यामध्ये क्लिनिंग हे काम जबरदस्त वेळ घेणारं काम आहे आणि त्याचेच तुम्हाला रुटीन फिक्स करायचे आहेत. दररोज तुम्ही कुठलाही फर्निचर, कोपरा किंवा एखादा शेल्फ क्लीन करायला घ्या. एक दिवस लिव्हिंग रूमच्या गोष्टी क्लीन करा, तर दुसऱ्या दिवशी किचनमधील एखादं शेल्फ क्लीन करा, तिसऱ्या दिवशी वॉर्डरोब सेट करा. यांनी तुमचा बराच वेळ वाचेल आणि वरच्यावर आठवड्याभराची सफाईही होत राहील. रोजच्या क्लिनिंगसाठी तुम्ही घरच्या घरी एखादं लिक्विड तयार करून ठेवू शकतात किंवा मग एखादं ऑनलाईन किंवा मार्केटमधून चांगलं एक क्लीनर तुम्ही घेऊ शकतात, म्हणजे तुमची रोजची सफाई खूप इझी होईल आणि वेळ वाचेल.
घराची सजावट अशी करा की ज्यात तुम्हाला फार वेळ देण्याची गरज पडणार नाही. आर्टिफिशियल प्लांटने घर सजवा, ज्यांना फार मेंटेन करण्याची गरज पडत नाही. जर तुम्हाला रिअल प्लांट ठेवायचेच असेल पण त्यांना वेळ देणं शक्य नसेल तर आपण लो मेंटेनन्सवाले प्लांट ठेवा, जसे money plant, snake plant, spider plant असे इंडोर प्लांट तुम्ही घरामध्ये ठेवू शकतात. घरात शोपीसची यात्रा किंवा जत्रा भरवू नका. बघताना तर ते छानच दिसतं, पण त्याची सफाई करताना आपली दमछाक होते. म्हणून क्लिनिंग सहज होईल, करता येईल अशाच गोष्टी सजावट करण्यासाठी तुम्ही ठेवायच्या आहेत. रोजरोजची सफाई आपल्याला जमत नसेल, तुम्ही एखादी वर्किंग लेडी असाल किंवा मग हाऊसवाईफ, रोज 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 क्लिनिंग करणं आपल्याला शक्य नसते. तर मग जे घरात फर्निचर असतील त्यांना तुम्ही कवर करून ठेवा. स्टोरेज फर्निचर असतील किंवा मग जसे सोफा आहे, सोफ्यावर कवर घालून ठेवा. डायनिंग टेबल आहे त्यावर टेबल क्लॉथ टाका. स्टडी टेबल असेल त्याला कवर करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोज त्यावरची धूळ साफ करावी लागणार नाही. आठवड्यातून एकदा हे कवर धुवून टाका, म्हणजे ते अगदी व्यवस्थित क्लीन राहतील आणि नीटनेटकेपणासुद्धा घरामध्ये राहील आणि त्यावरच्या वस्तू देखील अगदी व्यवस्थित आपल्याला मेंटेन करता येतील. तर धूळ साफ करण्यासाठी एवढा जो वेळ आपला आहे तो घालवण्यापेक्षा कवर घालून त्याला आठवड्यातून एकदा धुतलं तर वेळ वाचेल. ह्या सगळ्या गोष्टी करूनही जर घरात पसारा होतच असेल तर तुम्ही घरच्यांना बसून समजवा, त्यांना त्यांची कामे वाटून द्या. कामे आपोआप कमी होतील आणि डोक्यावरचा ताणही हलका होईल आणि बराचसा वेळही वाचेल. आपण ज्या ह्या टाईम सेव्हिंग ट्रिक्स ट्राय करणार आहोत ते वेळ वाचवण्यासाठी, आणि जो वेळ वाचणार आहे तो आपल्या स्वतःवर खर्च करायचा आहे. स्वतःसाठी वेळ मिळावा म्हणूनच आपण आपली कामे आधीच सेट करून घ्यावी आणि स्वतःला वेळ तर द्याच, पण हा वाचलेला वेळ आपल्या फॅमिलीसोबत गप्पाटप्पा करण्यात, जुन्या आठवणी ताज्या करण्यात किंवा एखादा प्रॉब्लेम मिळून सॉल्व्ह करण्यासाठी सुद्धा घालवा. तुम्हालासुद्धा रोजरोजच्या कामातून मान वर करून इतरांचे प्रॉब्लेम समजण्यासाठी वेळ मिळेल. तर उरलेला वेळ स्वतःसाठी तर खर्च कराच, पण तो वेळ फॅमिलीसाठी सुद्धा द्या. तुम्हाला लगेच फरक जाणवेल. आपला बराचसा जो ताण आहे, मनावर आलेलं दडपण आहे, रोजच्या कामातून जी दगदग आहे, चिडचिड आहे, ते बऱ्यापैकी हलकी होईल. बऱ्यापैकी हा ताण तुमचा कमी होईल.
आता इथेच बघा, माझी भाची आली आहे गावावरून आणि तिला इथं क्लास लावायचा आहे. तिला पुढचं काय शिकायचं आहे, कशा पद्धतीने इथं राहायचं आहे, तर गावावरून आल्यानंतर तिचे काय काय प्रॉब्लेम्स इथं तिला फेस करावे लागणार आहेत त्याबद्दल मी तिच्यासोबत चर्चा करत आहे. तर अशाच गोष्टीसाठी आपल्याला वेगळा वेळ देण्याची गरज नाही. आपले जो काही वेळ वाचणार आहेत ह्या सगळ्या ट्रिक्स वापरून ते आपल्याला अशा प्रकारे खर्च करायचा आहे. आणि स्वतःवर तर खर्च करायचाच आहे, जसे स्किन रुटीन आपल्याला करायचं आहे, आपल्याला स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी योगा करायला आपल्याला वेळ मिळणार आहे, एक्सरसाइज करण्यासाठी, बाहेर फिरण्यासाठी, मैत्रिणीमध्ये जाण्यासाठी सुद्धा भरपूर वेळ आपल्याला मिळणार आहे. ह्या ट्रिक्स तुम्ही नक्कीच फॉलो करा, कारण माझ्यामध्ये, मी स्वतःमध्ये खूप फरक जाणवला आहे ह्या सगळ्या ट्रिक्स वापरून. आता मला माझ्या स्टोरी लिहिण्यासाठी, कविता लिहिण्यासाठी भरपूर वेळ मिळतो. तर फ्रेंड्स, कसा वाटला आजचा व्हिडिओ? काही ह्या ट्रिक्स होत्या ज्या मी फॉलो करते, तुम्हीसुद्धा फॉलो करा आणि आपलं घर अगदी व्यवस्थित मेंटेन ठेवा. फार त्याला वेळ देण्याची गरज पडणार नाही, फार काही तुम्हाला मेहनत करायची गरज पडणार नाही आणि स्वतःसाठी खूप सारा वेळ वाचेल, चिडचिड कमी होईल, डोक्यावरचा ताण कमी होईल. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, इतरांना शेअर करा, कमेंट करून सांगा कसा वाटला. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.